उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. जेवणाआधी हा श्लोक म्हणण्याची आपली भारतीय पद्धत. ही पद्धत आहाराचं आपल्या जीवनातलं मोल सांगून जाते. नुसतं पोटभर जेवणं म्हणजे आहार व्यवस्थित किंवा पोषक घेणं असा अर्थ नाही, तर आहार हा चौरस असावा आणि या चौरस आहारातील महत्त्वाचा घटक म्हणजे प्रथिनं आणि या प्रथिनांचा मुख्य स्रोत म्हणजे कडधान्य. कडधान्याची गरज ही आजच्या काळाची गरज आहे. कोकणात भाताच्या तुलनेत कडधान्य घेण्याचं प्रमाण खूपच कमी आहे. याची आवश्यकता आणि त्यामुळे होणारा लाभ या सर्व गोष्टींविषयी दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातील कृषी वनस्पतीशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर रमेश लक्ष्मण कुणकेरकर यांनी खूप सुंदर आणि सविस्तर माहिती दिली.
आपल्याला माहीतच आहे की कोकणाचं प्रमुख पीक हे भात पीक आहे आणि भाताची जी उत्पादकता आहे कोकणाची ही देशाच्या उत्पादकतेपेक्षा जास्त आहे. पण जर आपण कडधान्याचा विचार केला तर कोकणाची जी उत्पादकता आहे ही फार म्हणजे कमी आहे. आपण अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झालो पण कडधान्यामध्ये आपण स्वयंपूर्ण झालो नाही आणि म्हणून कडधान्याचं उत्पादन वाढवणं ही फार काळाची म्हणजे गरज आहे. आपण जर वाढत्या लोकसंख्येचा विचार केला तर आपल्याला ही उत्पादकता म्हणजे कशी वाढवता येईल आणि जर आपण कडधान्याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की कडधान्यामध्ये प्रथिनं जास्त आहेत आणि ही प्र प्रथिनं आपल्या आहारामध्ये फार म्हणजे महत्त्वाचं काम क करतात. संतुलित आहारासाठी आपल्या आहारामध्ये प्रथिनांची फार गरज आहे. प्रतिदिन प्रत्येक माणसाला साधारणपणे पन्नास ग्रॅम प्र प्रथिनं ही आहारामध्ये घ्यावी लागतात आणि ही जी प्रथिनं आहेत ही मांस, कडधान्य यातून मिळतात. पण कडधान्यामध्ये मिळणारी जी प्रथिनं आहेत ही प्रथिनं मांसापेक्षा स्वस्त असतात. जर आपण दूध, अंडी, मांस, तृणधान्य आणि कडधान्य याचा जर विचार केला तर कडधान्यामध्ये असलेली प्रथिनं ही आपल्याला तृणधान्यापेक्षा जास्त दिसतात आणि ही कडधान्य आपल्याला उत्पादन देतात असंच नाही, परंतु आपल्या गुरांसाठी सकस चारा ही त्यांच्यामुळे मिळतो आणि ही जी कडधान्याची जी पिकं आहेत ही पिकं हवेमधलं नत्र स्थिर करतात आणि ते नत्र जो जो पंचवीस ते चाळीस किलो नत्र हेक्टरी ते जमिनीमध्ये साठवतात आणि त्यामुळे ह्या नत्राचा वापर आपण पुढच्या पिकासाठी चांगल्या प्रकारे म्हणजे करू शकतो.
नुसती प्रथिनच नव्हे तर इतरही अनेक फायदे असणाऱ्या या कडधान्यांचं कोकणात घेतलं जाणारं उत्पादन मात्र तसं कमीच. कोकणात रब्बी हंगामात घेतली जाणारी कडधान्य पिकं आणि इतरही हंगामात घेणं शक्य होईल अशी पिकं यासारख्या गोष्टींविषयी डॉक्टर रमेश कुणकेरकर म्हणाले,
कोकणामध्ये आपण जर बघितलं तर रब्बी हंगामामध्ये चवळी, मूग, कुळीथ या प्रकारची कडधान्य पिकं घेतात. तर पावसाळ्यामध्ये आपल्याला तूर ही या कडधान्यामध्ये म्हणजे समाविष्ट होतो. जर आपण कोकणाचा विचार केला तर पा पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस असल्यामुळे कडधान्य पिकं घेतली जात नाहीत. पण भात कापणीनंतर अंगओलितावर जी आपली कडधान्य पिकं आहेत तर त्याच्यामध्ये जर आपण घेतली, त्यामध्ये वाल आहे, त्यामध्ये चवळी आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न येऊ शकतं. आणि वालासारखी जी पिकं आहेत ती एकही पाणी न देता, त्याला खत न देता पण आप आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. आणि आपल्याला माहीत आहे की वालाची जी शेंगा आहेत म्हणजे हिरव्या शेंगा त्या दोनशे रुपये किलोने जातात किंवा वालाचे जे धान्य आहे किंवा बी आहे हे साधारणपणे दीडशे ते दोनशे रुपये किलोने जातात. आणि त्यामुळे ही जी कडधान्य पि पिकं आहेत ही पिकं आपल्याला रब्बी हंगामामध्ये जास्तीत जास्त त्याचं क्षेत्र वाढवणं फार म्हणजे गरजेचं आहे.
कडधान्यासारखं पीक हे कोकणात कमी प्रमाणात घेतलं जात असलं तरी त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणीही खूप असतात. शेतकऱ्यांना येणाऱ्या या अडचणी कशा सोडवाव्यात, त्यावर मात कशी करावी हे सांगत अधिक उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावं, कीड रोग नियंत्रण कसं करावं याचं योग्य आणि समर्पक स्पष्टीकरण डॉक्टर रमेश कुणकेरकर यांनी दिलं.
कडधान्यामध्ये जर आप आपल्याला समस्या दूर करायच्या असतील तर आपल्याला पहिल्यांदा मोकाट गुरांचा म्हणजे बंदोबस्त म्हणजे केला पाहिजे. आणि त्यानंतर जे आपलं भात पीक कापल्यानंतर जी आपण पिकं घेणार आहोत तर त्याचं संरक्षण करून आपण जास्तीत जास्त क्षेत्र हे कडधान्याच्या क्षेत्रा पिकाखाली म्हणजे यायला पाहिजे. त्यानंतर जर आपण बघितलं की ज्या अधिक उत्पादन देणाऱ्या जाती आहेत, ज्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित करून प्रसारित केलेल्या आहेत, त्या अधिक उत्पन्न देणाऱ्या कीड व रोगास प्रतिकारक आहेत आणि त्या जातींची आपण जास्तीत जास्त म्हणजे लागवड केली पाहिजे. त्यानंतर जे कडधान्य आहेत तर त्यांना आपण बुरशीजन्य औषधांची त्या ठिकाणी आपण फ बीज प्रक्रिया केली पाहिजे आणि रायझोबियम हे जे आहे तेही बियाण्याला चोळलं पाहिजे. त्यामुळे पिकं ही न नत्र स्थिर करतात आणि आपल्या त्या ठिकाणी उत्पादन वाढलेलं दिसतं. त्यानंतर जे खताचं जे व्यवस्थापन आहे हे एकात्मिक खत पद्धती, त्यामध्ये शेणखत आहे, बाकी रासायनिक खत आहेत, ही संतुलित प्रकारे आपण त्या ठिकाणी या पिकांना म्हणजे दिली पाहिजेत. त्यानंतर पाण्याचं जे म्हणजे व्यवस्थापन आहे हे पाण्याचं व्यवस्थापन हे अगदी काटेकोरपणे जर आपण म्हणजे केलं तर आपल्याला उत्पन्नामध्ये भरीव वाढ झालेली दिसते. तर त्यानंतर कीड व रोगाचं नियंत्रण हेही खूप म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला करता यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी एकात्मिक कीड व रोग पद्धतीचा जर आपण अवलंब केला तर आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन चांगलं मिळतं. त्यानंतर जर आपण बघितलं की खरीप पीक काढल्यानंतर जी आपण अंगवलितावर पिकं घेतो तर त्या पिकांना फळधारण्याच्या वेळी किंवा फुलांच्या वेळी किंवा शेंगा भरण्याच्या वेळी जर आपण संरक्षित पाणी दिलं तर साधारणपणे एक पंधरा ते वीस टक्के आपल्याला त्या उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसते.
या सगळ्या गोष्टीत बीज प्रक्रियेचं महत्त्व काय आहे आणि ही प्रक्रिया कशी करावी याविषयी डॉक्टर रमेश कुणकेरकर म्हणाले,
कडधान्यामध्ये बीज प्रक्रियेचं महत्त्व फार आहे. जर आप-, आपण बघितलं तर तीन ग्रॅम कॅप्टॉन किंवा सेरोसॉन हे एक किलो बियाण्यास पहिल्यांदा चोळलं पाहिजे आणि ते जर आपल्याला उपलब्ध नसेल तर पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा हे बियाण्यास चोळावं आणि हे चोळल्यानंतर जो आपलं अझोटोबॅक्टर आहे हे जवळजवळ पंचवीस ग्रॅम प्रति किलोला गुळाच्या सरीमधून ते जर चोळलं आणि ते जर सावलीत वाळून नंतर आपण पेरणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी रुजवा खूप चांगल्या प्रकारे येतो आणि त्याच्या म्हणजे मुळावर रायझोबियमच्या गाठी मोठ्या प्रमाणात येतात. त्यामुळे बीज प्रक्रिया ही कडधान्यामध्ये फार म्हणजे महत्त्वाची बाब आहे. जे बियाणं आहे हे बियाणं आपल्याला शेतकऱ्यांच्या करवी जर करता आलं की जसं आपण भातामध्ये बघतो की जे ग्राम बीजोत्पादन ही जी संकल्पना आहे ही खूप चांगल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी राबवतो आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बियाणं आपण देतो. त्याचप्रकारे या ह्या कडधान्याचं जे बियाणं आहे हे बियाणं आपण जास्तीत जास्त तयार करून सु-, सुधारित बियाणं शेतकऱ्यांना दिलं पाहिजे आणि ह्यासाठी जे फार्म जे फार्मर्स प्रोड्युसिंग कंपनी आहे त्यांचाही सहभाग जर आपण घेतला तर या ठिकाणी आपण जास्तीत जास्त बियाणं आणि चांगलं बियाणं, शुद्ध बियाणं आपण शेतकऱ्यांना म्हणजे पुरवू शकू. आणि त्यानंतर जर आपण बघितलं की ह्या पिकांची काढणी करताना पण आप-, आपण काळजी घे-, घेतली पाहिजे की ती काढणी केल्यानंतर त्याची झोडणी वेळेवर करणं आणि त्यानंतर ह्या बियाण्याची साठवणूक आपण चांगल्या प्रकारे केली पाहिजे. आणि हे करताना आपण शेतकऱ्यांना कडधान्य लागवड, त्याची पौष्टिकता, त्यानंतर जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी कडधान्य म्हणजे कशी मदत करतात ह्याचं प्रशिक्षण आपण शेतकरी वर्गाला जास्तीत जास्त जर दिलं तर शेतकऱ्यामध्ये ह्याचं जर कडधान्याची लागवडीचं जे काय म्हणजे काही तंत्र आहे हे ते आ-, आत्मसात करतील आणि आपल्याला जास्तीत जास्त या कडधान्याचं उत्पादन वाढवणं म्हणजे सोपं जाईल.
कडधान्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की तूर, मूग, चवळी, कुळीथ वगैरे अनेक. विद्यापीठाने विकसित केलेल्या जाती, त्यांची वैशिष्ट्य, या जातींची लागवड केल्यामुळे उत्पादनात होणारी वाढ हे सगळं डॉक्टर रमेश कुणकेरकर यांनी फार सुंदर पद्धतीने उलगडून सांगितलं.
चवळीच्या सुधारित जातींचा विचार केला तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने संशोधन करून खूप चांगल्या कडधान्याच्या जाती ह्या विकसित केलेल्या आहेत. त्यामध्ये जर आपण चवळीचा विचार केला तर आपल्याला कोकण सदाबहार ही साठ ते पासष्ट दिवसामध्ये तयार होणारी आणि दहा ते बारा क्विंटल उत्पन्न देणारी, लवकर येणारी ही जात आहे आणि ह्या जातीची लागवड शेतकरी वर्षभर करू शकतो. आणि ह्याचा जो दाणा आहे हा दाणा बारीक पासून तो उसळीसाठी खूप म्हणजे चांगला आहे आणि ही जी जात आहे ही कोकणामध्ये चांगल्या प्रकारे येते. त्यानंतर दुसरी जर आपण चवळीची जात ब बघितली तर कोकण सफेद ही चवळीची जात आहे आणि ही सत्तर ते ऐंशी दिवसामध्ये तयार होते आणि ह्याचं पण जे उत्पादन आहे हे दहा ते बारा क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन मिळतं. हे याचा दाणा पांढरा आहे, टपोरा आहे आणि ह्याची जी वाढ आहे ही वाढ ज्याला आपण म्हणजे डिटर्मिनेट टाईप म्हणजे वेलवर्गीय वाढ होत नाही, तर त्या तर त्याची झुडपामध्ये वाढ होते आणि त्यामुळे ह्याच्या ज्या फांद्या आहेत ह्या फांद्या जास्त आहेत आणि जास्त असल्यामुळे शेंगाची लांबी चांगली असल्यामुळे आणि प्रत्येक शेंगमध्ये दाणे जास्त असल्यामुळे ह्याचं उत्पादन आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मिळतं आणि म्हणून ही जी चवळीची जात आहे ही जात शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त आपल्या शेतावर म्हणजे लागवड केली पाहिजे. त्यानंतर जर आपण विचार केला की वाल वाल हे कोकणाचं फार मोठं महत्त्वाचं पीक आहे आणि या पिकामध्ये डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने जे जे संशोधन केलं आणि त्याच्यातून त्यांनी कोकण वाल दोन ही एक शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारी, त्यानंतर चौदा ते पंधरा क्विंटल ह्याचं उत्पादन आहे आणि ही अंगवलितावर येणारी जात आहे आणि ह्याची जी हिरवी जी शेंग आहे ही शेंग लोक पोपटीमध्ये किंवा भाजीसाठी वापरतात आणि ह्याला कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. तसंच हा ही हा जो वाल आहे हा वालाचा दाणा जो आहे हा वालाचा दाणा किंवा त्याचं बियाणं जे आहे हे खूप आपल्याला चांगल्या प्रकारे आणि मोठ्या प्रमाणामध्ये तयार केलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा आपण बघतो की शेतकरी ओल्या शेंगा त्याच्या तोडतात आणि त्यामुळे बियाणं आपल्याला कमी पडतं आणि म्हणून ही पक्व झाल्यानंतर हे ह्याची आपण तोडणी केली पाहिजे. आणि ह्याचं व वैशिष्ट्य असं आहे की कोकणामध्ये भात पीक कापल्यानंतर एकही पाणी न देता आपण हे पीक चांगलं घेऊ शकतो किंवा ह्याच्यामध्ये जर आपण भात पीक उभं आहे आणि साधारणपणे चार ते पाच दिवसात आपण कापणार आहोत तर त्यावेळी उ उभ्या पिकामध्ये आपण हे वालाचं बियाणं टोकू शकतो आणि ज्यावेळी तीन ते चार पाणी येतील त्यावेळी तुम्ही भात कापणी करू शकता. फक्त भात कापणी करताना या रोपांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि हे जे वाल आहे ही जी कोकण वाल तीन जात आहे ही यावेळी संयुक्त कृषी संशोधन आणि विकास परिषदेने त्याला मंजुरी देत दिलेली आहे आणि ही कोकणासाठी आम्ही आता ती म्हणजे प्रसारित म्हणजे करत आहोत आणि त्याचं जास्तीत जास्त बियाणं हे शेतकऱ्यांना देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यानंतर जर आपण बघ बघितलं तर मूग मूग हा कोकणामध्ये रबी उन्हाळी हंगामामध्ये घेतला जातो आणि ह्याची दापोली मूग एक ही जात कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे आणि प्रसारित केलेली आहे आणि ही जी जात आहे ही साधारणपणे सात ते दहा किलोपर्यंत क्विंटलपर्यंत आपल्याला ह्याचं उत्पादन देते आणि एक पाच ते सहा पाण्याच्या पाळ्यामध्ये ही जात आपल्याला चांगल्या प्रकारे रबी हंगामामध्ये घेता येते. त्यानंतर जर आपण बघितलं तर कुळीत कुळीत ही हेही कोकणाचं प्रमुख पीक आहे म्हणजे कडधान्य पीक आहे आणि त्यामुळे कुळथाची जी जात आहे दापोली एक ही नव्वद ते शंभर दिवसामध्ये तयार होते. त्याचं जे उत्पादन जे आहे हे सात ते आठ क्विंटलपर्यंत आपल्याला म्हणजे मिळतं आणि ही कमी पाण्यावर येणारी आणि त्यानंतर ही बुशी टाईप हा जो म्हणजे कुळीद आहे तीही जात शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त त्याचं लाग म्हणजे लागवड करायला पाहिजे. त्यानंतर जर आपण बघितलं तर को कोकणामध्ये बांधावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांधावर तूर लावले जाते आणि ह्या तुरीची जात, नवीन जात डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने कोकण तूर एक म्हणून ही विकसित करून प्रसारित केलेली आहे आणि तिचं जे उत्पादन आहे हे दहा ते पंधरा क्विंटलपर्यंत त्याचा म्हणजे उत्पन्न मिळतं आणि ही जात बांधावर लावणीसाठी खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि ज्या ठिकाणी कोकणामध्ये वरकस जमिनी आहेत त्या ठिकाणी सरळ पद्धतीने किंवा एकत्र शेत आपण ह्या तुरीचं म्हणजे लावू शकतो आणि आपल्याला ह्या तुरीपासून चांगलं उत्पादन म्हणजे मिळू शकतो. तर ह्या नवीन नवीन जाती डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित करून प्रसारित केलेल्या आहेत आणि त्याचं बियाणंही शेतकऱ्यांना देण्यासाठी आम्ही बांधील आहोत.
वेगवेगळ्या कडधान्यांची माहिती देत असतानाच लागवडीच्या वेळी घ्यावी लागणारी काळजीही डॉक्टर रमेश कुणकेरकर यांनी समजावून सांगितली. म्हणूनच लागवडीचं तंत्रज्ञान माहीत असणं, त्याचा योग्य पद्धतीने वापर करणं आवश्यक. विद्यापीठानेही हे लागवड तंत्रज्ञान विकसित केलं आहे. त्याचा योग्य वापर म्हणजे उत्पादनात वाढ. हे स्पष्ट करत असताना काही कडधान्यांची लागवड करत असताना सांभाळाव्या लागणाऱ्या गोष्टींचं स्पष्टीकरण डॉक्टर रमेश कुणकेरकर यांनी केलं.
कोकणामध्ये जी प्रमुख कडधान्य आहेत तर त्याची जी लागवड पद्धत आहे तर त्या लागवडी पद्धतीचा जर आपण विचार केला, जे तंत्रज्ञान डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलं आहे त्याचा जर आपण तंतोतंत वापर केला तर शेतकऱ्याला निश्चित प्रकारे त्याच्यातून जास्त उत्पादन म्हणजे मिळू शकतं. जर आपण चवळीचा विचार केला तर चवळी ही रब्बी हंगामामध्ये घेतली जाते आणि त्यासाठी तीस बाय पंधरा किंवा तीस बाय वीस सेंटीमीटर अंतरावर ह्याची पेरणी करावी आणि ती ओळीत करावी. त्यानंतर ह्यासाठी साधारणपणे पंधरा ते वीस किलो बियाणं लागतं आणि ही पेरणी केल्यानंतर जर त्याला आपण पाणी जे आहे ते साधारणपणे आपण एक दहा ते बारा दिवसाच्या अंतराने पाच ते सहा जर आपण पाण्याच्या पाळ्या दि दिल्या आणि त्याचबरोबर जे खत आहे ते पंचवीस किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद हे त्या ठिकाणी त्या चवळी पिकाला द्यायचं आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जे शेणखत आहे हे मात्र त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, कारण संतुलित खत देणं हे फार म्हणजे गरजेचं आहे. त्यानंतर जर आपण बघितलं की वाल, जसं मी सांगितलं की वाल जो आहे तो वाल साधारणपणे तीस बाय तीस सेंटीमीटरवर किंवा तीस बाय वीस सेंटीमीटरवर त्याची पेरणी केली जाते आणि वालासाठी साधारणपणे एक तीस ते पस्तीस किलो बियाणं एका हेक्टरला लागतं. आणि वाल पीक हे बरेच वेळा आपण अंगवलितावर घेतो आणि त्यामुळे त्याला पाण्याची गरज नसते, पण जर आपण फुलोऱ्याच्या वेळी त्याला पाणी दिलं, संरक्षित पाणी दिलं तर आपल्याला मात्र त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसते. आणि म्हणून ह्यासाठी वालाला एक संरक्षित पाणी द्यावं आणि खतं जी आहेत ती पंचवीस किलो नत्र आणि पन्नास किलो पालाश या पिकास म्हणजे पुरेशी होतात. त्यानंतर जर आपण बघितलं तर मूग मूग हे ही रब्बी हंगामात येणारं पीक आहे आणि ह्यासाठी ज्या ठिकाणी पाण्याची चांगली सोय आहे तर त्या ठिकाणी दहा ते बारा दिवसाच्या अंतराने जर आपण पाच ते सहा पाण्याच्या पाळ्या देऊ शकलो तर त्या ठिकाणी आपण ह्या मुगाची पेरणी तीस बाय पंधरा सेंटीमीटरवर अंतरावर, त्यानंतर ह्याला लागणारे जे बियाणं आहे ते पंधरा ते वीस किलो बियाणं एका हेक्टरला लागतं आणि त्यानंतर ह्याचे जे आपण खतं बघितली तर साधारणपणे पंचवीस किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद हे ह्या कडधान्य पिकाला चांगलं मानवतं. त्यानंतर जर आपण विचार केला तर कुळीत, तर कुळीतरी जर आपल्याला लागवड करायची असेल तर साधारणपणे ओळीमधलं जे अंतर आहे हे तीस सेंटीमीटर ठेवावं आणि दोन रोपामध्ये अंतर ठेवू नये तर सरळ पेरणी करावी आणि त्यासाठी आपल्याला अठरा ते वीस किलो बियाणं एका हेक्टरसाठी म्हणजे कुळथाला लागतं. आणि कुळथाला जी खतं आहेत तर त्याच्यामध्ये नत्र पंचवीस किलो, पाला पालाश मात्र या ठिकाणी साठ किलो द्यावं लागतं आणि स्फुरद जे आहे हे पा हे पन्नास किलो. आणि कुळथाला जरी पाण्याची जरी आपण म्हणजे देण्याची सोय नसली तरी पण एखादं फुलोऱ्याच्या वेळी जर संर संरक्षित पाणी आपण देऊ शकलो तर मात्र कुळथाला ते चांगलं मानवतं आणि आपल्याला त्याचं उत्पादन चांगलं मिळतं.
तुरीची लागवड करत असताना बांधावर पेरणी केली तर रुजवण चांगली होते, अशा काही खुबी सांगत डॉक्टर रमेश कुणकेरकर यांनी कडधान्याच्या लागवडीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती दिली.
कोकणात जी तूर आहे ही बांधावर घेतलेली तूर आहे आणि म्हणून खरीप हंगामामध्ये ज्यावेळी पावसाला सुरुवात होते आणि ज्यावेळी जमिनीमध्ये चांगला वापसा असतो त्यावेळी जर आपण बांधावर जर तुरीची पेरणी केली साठ बाय पंच्याहत्तर सेंटीमीटर अंतरावर तर त्याचा रुजवा हा खूप चांगल्या प्रकारे होतो. त्यानंतर जर आपण बघितलं तर पंधरा ते वीस किलो बि बियाणं हे एका हेक हेक्टरसाठी लागतं आणि जी म्हणजे तुरीला खतं आहेत तर ती त्याच्यामध्ये पंचवीस किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश त्याला द्यावं. आणि तुरीमध्ये खास करून जर आपण बघितलं तर तुरीचं जे कीड व रोग नियंत्रण आहे हे मात्र आप आपल्याला एकात्मिक पद्धतीने केलं आणि तुरीची जर चांगल्या प्रकारे आपण काळजी घेतली तर आपल्याला तुरीपासून भाताच्या बांधावरील जी जागा आहे ही चांगल्या प्रकारे वापरता येते आणि तुरीचं उत्पादन आपण चांगल्या प्रकारे ह्या कोकणात देऊ शकतो. आणि ही जी कोकण तूर जी जात आहे ही एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवसामध्ये तयार होते, कारण कोकण बऱ्याचशा ज्या तुरीच्या जाती आहेत ह्या एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस घेतात, पण ही जी जात आहे तर ही जात आपल्याला एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवसामध्ये तयार होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ह्या तुरीची लागवड शेतकरी करू शकतात.
पिकाची लागवड आणि उत्पादन यामध्ये त्या पिकाची आंतरमशागत खूप महत्त्वाची असते. ती कशी करावी हे डॉक्टर रमेश कुणकेरकर यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर किडीमुळे आणि रोगामुळे होणारं नुकसान, त्यामुळे कीड रोग नियंत्रणाची आवश्यकताही त्यांनी पटवून दिली.
आंतरमशागत जी आपण करतो या पिकामध्ये, तर त्याच्यामध्ये आपण बी पेरल्यानंतर ज्या ज्यावेळी म्हणजे रुजवा होतो तर तो रुजवा झाल्यानंतर मग त्या आपण जर नांगे भरायचे असतील तर ते भरून घ्यावे आणि पंचवीस ते चाळीस दिवसापर्यंत जे आपलं शेत आहे हे तणविरहित करावं आणि वीस दिवसांनी एक कोळपणी करावी आणि त्यानंतर बाकीचं जे आपण संपूर्ण आंतरमशागतीची जी कामं आहेत ही कामं आपण वे वेळच्या वेळी करून पिकाची जी अवस्था आहे, जी वाढीची अवस्था आहे ही चांगल्या प्रकारे ठेवणं आपल्या हातात असतं. कडधान्य पिकामध्ये कीड व रोग याचं नियंत्रण फार म्हणजे महत्त्वाचं आहे. जर आपण कीड व रोग यांचं चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकलो नाही तर पिकामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत आपल्याला म्हणजे घट संभवते आणि म्हणून या कडधान्याचं पीक आणि कीड आणि रोगाचं स संरक्षण चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. जर आपण किडींचा जर विचार केला तर मावा, तुडतुडे, र रस शोषणाऱ्या अळ्या, शेंगा पोखरणाऱ्या या प्रकारच्या किडी आपल्याला कडधान्यावर आढळतात आणि ही जर कीड आपल्याला आढळली तर त्या ठिकाणी एक पॉईंट दोन एम एल क्विनालफॉस हे एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याची म्हणजे फवारणी करावी. आणि जर बुरशी जर आपल्याला त्या ठिकाणी दि दिसत असेल तर साधारणपणे तीन पॉईंट पाच ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईडचं द्रावण तयार क करून एक लिटरमध्ये त्याची फवारणी करावी किंवा त्याचं ड्रेंचिंग जर आपण त्या ठिकाणी केलं तर मर आणि मूळ कुजव्या ह्या रोगापासून आपण त्याचं स संरक्षण करू शकतो. आणि म्हणून कडधान्यामध्ये खास करून जे आपण बघतो की शेंगा पोखरणारी अळी हे जे आहे तर ह्याचं नियंत्रण आपण म्हणजे वेळेत केलं पाहिजे किंवा ह्या किडीसाठी ज्या प्रतिकारक जाती आहेत त्या जातीची आपण लागवड करायला पाहिजे.
लागवड तंत्रज्ञान समजून घेतलं की उत्पादनात वाढ शक्य होते, पण या सगळ्यात पिकाची काढणी आणि त्याची साठवणूकही गरजेची असते. त्याची योग्य पद्धत काय हे उदाहरणासहित डॉक्टर रमेश कुणकेरकर यांनी स्पष्ट केलं.
कडधान्य पिकाची काढणी आणि साठवणूक करणं हेही फार अत्यंत म्हणजे गरजेचं आहे. जर आपण बघितलं की कडधान्यामध्ये तर एका वेळी आपल्याला शेंगा काढता येत नाही, तर साधारणपणे एक चार ते पाच दिव दिवसाच्या अंतराने दोन ते तीन वेळा आपल्याला शेंगा काढाव्या लागतात आणि ह्या शेंगा वेळेमध्ये काढल्या पाहिजेत, नाहीतर त्या शेंगा फुटतात किंवा पक्षाकरवी त्याचं नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून काढलेल्या शेंगा ह्या चांगल्या वाळवाव्यात, दोन ते तीन दिवस त्याला चांगलं ऊन द्यावं आणि त्यानंतर त्याची झोडणी करून ती दाणे वेगळे करून ते स्वच्छ करून हे चांगल्या प्रकारे त्याची हवाबंद डब्यात आपण साठवणी केली पाहिजे. कोकणामध्ये काही पारंपरिक ज्या पद्धती आहेत तर त्याच्यामध्ये शेतकरी वालाच्या बियाण्याला मातीचा लेप लावतात की जेणेकरून त्याला कीड किंवा बुरशीला लागू नये. जर तुमचं बियाणं ओलं असेल किंवा जर तुमचं कडधान्याचं बी ओलं असेल तर मात्र त्याला बुरशी वगैरे लागू शकते आणि म्हणून चांगल्या प्रकारे त्याची वाळवणी क करावी की साधारणपणे जो आपण वाळवणार आहोत किंवा सुकून जे धान्य साठवणार आहोत त्यामुळे बारा ते चौदा टक्के त्याच्यामध्ये पाण्याची आर्द्रता जर असेल तर आपलं जे हे धान्य जे आहे हे कडधान्य चांगल्या प्रकारे टिकतं. म्हणून चांगली वाळवणी, चांगली साठवणूक आणि जर आपण बियाण्यासाठी हे ठेवत असू तर त्या बियाण्याला रासायनिक प्रक्रिया चांगल्या प्रकारे करून ते बियाणं आपण ठेवावं की जेणेकरून आपल्याला दुसऱ्या हंगामामध्ये ते बियाणं चांगल्या प्रकारे वापरता येईल.
आजच्या काळाची गरज असणाऱ्या कडधान्य पिकाची लागवड योग्य पद्धतीने केली आणि योग्य व्यवस्थापन, योग्य तंत्रज्ञान यासारख्या गोष्टींचा समावेश केला तर शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होईल आणि शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल हे नक्की.
तर शेतकरी बंधूंनो, आता आपण बघ बघितलं की कडधान्याचं जर उत्पादन आपल्याला वाढवायचं असेल तर आपल्याला अधिक उत उत्पादन देणाऱ्या सुधारित जाती यांची लागवड केली पाहिजे. बीज प्रक्रिया बियाण्याला करणं फार गरजेचं आहे आणि त्याचप्रमाणे जी आपण म्हणजे मशागत करतो ती मशागतही चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. त्यानंतर खताचं व्यवस्थापन, जर आपण म्हणतो की फक्त रासायनिक खतं न देता आपण त्या ठिकाणी जो म्हणजे गिरीपुष्प आहे किंवा समजा कंपोस्ट आहे, त्यांना गांडूळ खत आहे, शेणखत आहे, ह्याचाही वापर त्या ठिकाणी केला पाहिजे. त्यानंतर कीड आणि रोग ह्याचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि तसंच कडधान्यामध्ये पाण्याचं जर आपण चांगल्या प्रकारे म्हणजे व्यवस्थापन केलं आणि हे जे नवीन जाती आहेत ह्या ह्याचं जास्तीत जास्त बियाणं जर शेतकऱ्यांनी तयार केलं आणि ते जर आपण शुद्ध बियाणं शेतकऱ्यांना बाकीच्यांना दिलं तर जास्तीत जास्त क्षेत्र हे कोकणामधलं कडधान्याखाली येऊन त्याच्यामध्ये आपल्याला कडधान्याच्या उत्पादनामध्ये भरीव वाढ होणार आहे आणि ही काळाची गरज आहे. कारण आपली जी वाढती लोकसंख्या आहे किंवा आपला जो रोजचा आहार आहे तर त्या आहारामध्ये प्र प्रथिनांचं प्रमाण जर आप आपल्याला चांगल्या प्रकारे लोकांना द्यायचं झालं तर आपल्याला जास्तीत जास्त क्षेत्र हे कडधान्याखाली आणून त्याची जास्तीत जास्त लागवड करून त्याचं उत्पादन आपण जास्तीत जास्त वापरलं पाय पाहिजे की जेणेकरून त्याचा शेतकऱ्यांना फ फायदा होईल आणि शेतकऱ्यांना त्याच्यातून आर्थिक नफाही चांगला मिळू शकेल. धन्यवाद.
मेहनतीला जोड जर योग्य ज्ञान, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाची असेल तर यशाच्या वाटा सुकर होतात आणि सफलतेचा आलेख आयुष्यात उंचावतच राहतो.